Pune जिल्ह्यातील maval तालुक्यात असणाऱ्या yelghol गावामध्ये असणारी सुंदर अशी अपरिचित yelghol बुद्ध लेणी ही yelghol गावापासून साधारण 1-2 किलोमीटर अंतरावर आहे. ह्या लेणीपाशी सुंदर असा धबधबा आहे. ही लेणी इसवी सन पूर्व पहिल्या दुसऱ्या शतकात कोरलेली आहे आणि ही हिनयान लेणी आहे. ह्या लेणीमध्ये एक लांब दगडी बाक आहे. त्याच्या भिंतीवर सध्याच्या काळात लहान मुलं कोरतात तशा चित्र आकृत्या कोरलेल्या पाहण्यास मिळतात. ह्या लेणीमध्ये एक छोटी पानपोडी आहे. तिचा वापर पूर्वी बौद्ध भिक्खू पाणी साठवण्यासाठी करत असत. या लेणीमध्ये एक चैत्यस्तूप आहे. या लेणीपाशी ही पाहतोय आपण, ही छोटी पानपोडी आहे. तिचा वापर पाणी साठवण्यासाठी करत असत. याच्या शेजारी एक चैत्यस्तूप आहे. त्याची उंची साधारण 5 फूटच्या आसपास आहे आणि ह्या लेणी या चैत्यस्तूपावरती गजपुष्ट असं छत आहे. या स्तूप हे बुद्धांचं प्रतीक आहे. या लेणीवर आपल्याला चिन्नीच्या वर्णाचे चिन्ह दिसतात. हे स्तूप सपाट दिसत नाही. या लेणीच्या परिसरात सुंदर असं निसर्गाकुशीत कोरलेली ही लेणी आहे. इथे आपल्याला माहिती फलक लावण्यास पाहण्यास मिळतो. या लेणीला गावातले गडदची लेणी असंही म्हणतात. गडद म्हणजे काळात लपलेली, अंधारात असलेली लेणी. ही लेणी ही बौद्ध लेणी आहे, अपरिचित लेणी, जी आता जनमानसात माहिती होत आहे. या लेणीपाशी असलेल्या धबधब्यातून आपल्याला पार करून जावं लागतं. या ठिकाणी पूल बनवण्याची गरज आहे. या लेणीला आम्ही भेट दिली आहे, आपणही द्या. सुंदर अशी अपरिचित बुद्ध लेणी.